तिन्हीसांज टळली होती. गुराढोरांच्या पायांनी उडालेला फुफुटा नीट खाली बसला होता. तिसऱ्या प्रहरी सुटलेल्या वाऱ्यानं हलवून हलवून रानातली झाडं आता थंड उभी होती. पांदीचं पिंपळाचं झाडसुद्धा मुक्यानं उभं होतं. गावच्या वेशी जाऊन मिळणारी ती पाणंद अगदी निपची पडून होती. पांदीच्या दोन्ही अंगांना मातलेल्या घाणेरीची लाल पिवळी फुलं काळोखीनं दिसून येत नव्हती, पण त्यांचा दर्प नाकात घुसत होता. घाणेरीला लागूनच निवडुंगाची दाटी होती. वाफपड्याचे गड्डे मांडी ठोकून बसले होते. मध्येच एखादं हिरवंगार करंजीचं झाड दिसत होतं. जांभळीची, आंब्याची, निंब्याची झाडं अंतराअंतरावरनं उभी होती. पण सगळं शांत होतं. कुठं खुंट नाही, कसला आवाज नाही. पण मध्येच एखादी वाऱ्याची झुळूक आली की पिंपळांनी पानं हलायची. बांधानं पडलेला रवंदारपटा उडायचा आणि त्या आवाजानं अंगावर काटा उभा राहायचा. रवंदारपटा उडायचा आणि त्या आवाजानं अंगावर काटा उभा राहायचा. त्या पांदीला येऊन मिळणाऱ्या दुसऱ्या एका वाटेनं दोन सायकली भरवेगानं आल्या आणि त्या पिंपळीजवळच्या फुफुट्यात येऊन उभ्या राहिल्या. चाकाला ब्रेक घासून टर असा आवाज झाला. त्या आवाजानं पिंपळीवरची वाघरं जागी झाली. खाली जमिनीवर आलेल्या चिचुंद्र्या वारेमुंग्यांची एक रांग पोटाखाली चिरडीत सरसर झाडावर चढली. सायकलीवरून खाली उतरल्यावर बाळू म्हणाला, "दादा, सायकलीचं दिवं इजवूया." दादानं न बोलताच दिव्याचं पुढचं टोपण उघडून वात फुंकून टाकली. दोन्ही दिवे विझले तसा राखेल तेलाच्या वातीचा धुराचा वास पसरू लागला. दादू हळू आवाजात म्हणाला, "बाळू, पिशवीतला दांडा काढ बाहेर." बाळूनं हँडलला अडकवलेल्या एका किलतानाच्या पिशवीतला कुऱ्हाडीचा दांडा बाहेर काढून दादाच्या हातात दिला तसा दादा म्हणाला, "फरशी आण इकडं." मग त्यानं पिशवीतली फरशी काढून दिल्यावर दादानं दांड्याला फळ लावला आणि त्या वीतभर लांब फरशीवर बोट फिरवून तो म्हणाला, "बाळू." "काय?" "काय नाही, सायकलीचा भाला सोडून हातात घे." भाला सोडायला बाळू खाली वाकला आणि वरच्या अंगानं एकाएकी बैलाच्या गावळ्यातलं चाळ ऐकायला आलं. तसा पुढं वाकलेला बाळू चलाखीनं ताठ उभा राहिला. अंगात कापरं भरल्यागत होऊ लागलं. एक भला मोठा श्वास त्यानं छातीत कोंडून धरला आणि त्या अंधारात आपल्या दादाचं तोंड तो न्याहाळू लागला. आपल्याकडे तोंड फिरवून उभा असलेल्या आपल्या धाकट्या भावाला तोंडाजवळ तोंड नेऊन तो म्हणाला, "बाळ्या, का रं?" श्वासाचा एक घोटका गिळून तो म्हणाला, "दादा, वरनं गाडीचा आवाज येतुया जणू." "मग काय बिघडलं?" "नाही, सांगितलं." "मला ऐकाय काय नाही व्हय?"
कान नाही व्हय? नाही, आपलं सांगितलं. मग दादानी दादानं त्याची मानगूट धरून विचारलं, बाळ्या, लेका भ्यालायस काय रं? आपली धाप आवरून तो म्हणाला, भ्याला काय भागूबाई हाय व्हय? काय काकनं भरल्यात? नाही नाहीतर बघ, आत्ताच पळ काढास कसा. बाळू कावला. जरा वरच्या आवाजानं म्हणाला, उगा नाही ते बोलू नगो. असं म्हणून तो खाली वाकला आणि काथ्यानं बांधलेला भाला सोडू लागला. बैलाच्या गळ्यातले चाळ मोठ्यानं आवाज करू लागले. गाडीची दहावी वाजू लागली. तसा दादा म्हणाला, बाळू, गाडी आली जणू. व्हय, तेच म्हणतुया म्या. सायकली घेऊन त्या कोपऱ्याला जाऊया. आणि कोण र का उभा हाय म्हणूनशान विचारलं तर? अरं आडुशाला राहायचं तिथं. चल तर मग. मग ते दोघेही सायकली घेऊन पांदीच्या एका कडेला येऊन उभे राहिले. गाडी जवळ आली होती. खाचखळग्यातनं आणि दगडधोंड्यातनं गाडी धडाधड आवाज देत येत होती. बाळू म्हणाला, इथं असं राहण्यापरास हातात गाड्या घेऊन असंच पांदीनं वर खाली फिरत राहिलो तर? गप उभा राहा, त्याला काय होतंया? बाळूनं जोरानं श्वास आत ओढून घेतला आणि सायकलीचं हँडल घट्ट आवळून धरून तो उभा राहिला. एकाएकी गारठ्यानं अंग लटलट हलू लागलं. तसं त्यानं दात खाऊन आपलं दाढवाण गच्च आवळून धरलं आणि सायकलीला रेटा देऊन तो उभा राहिला. मध्येच दादा म्हणाला, बाळ्या, कापाय लागलंयस व्हय रे? नाही, वाईट गार वाईच गारठा पडलाय. लेका, उकाड्यानं शिजाय लागलंय आणि गारठा कुठला तुला? हे बघ, त्वा जातोस का माघारी? बाळू एकाएकी ताठ उभा राहून म्हणाला, आईच्यान म्या भ्यालो नाही. सुटली म्हण, सुटली. म्हणून तो पांदीकडे बघू लागला. बाळूच्या हातानं मागं दाबत म्हणाला, राहा असा माझ्या मागं. गाडी जवळ आली. चाळ वाजू लागली. गाडी त्यांच्या अंगावरून पुढं निघून गेली. ती जरा लांब गेली आणि बाळू म्हणाला, देसाईची गाडी जणू. कोण का मसण्या असना, आपल्याला काय? चल पिंपळाखाली. आणि तिथंच राहिलंच तर? अरं ते आपल्याला दिसाय नगो व्हय लांबनं? काय समोरनं जाताना नुसतं तोंड बघणार आहेस व्हय त्याचं? नाही, चल. दोघंही बांधावरनं खाली पांदीला उतरले. खालचा फुफुटा तळव्याला गार लागत होता. मुरमाचे खडे टोचत होते. ते दोघंही पांदीनं त्या पिंपळाच्या झाडाकडे चालले होते. तवर बाळू दादाचा हात ओढून एकाएकी म्हणाला, अरं थांब. तो जागच्या जागी थबकून म्हणाला, काय रे? आडवं काय पडलंया बघ की. कुठं रे काय? ते काय ते? लेका, ते उसाचं वाडं हाय नव्हं? मला वाटलं ता लांबडा पडलाय जणू. नाही, ते बोलतंय.
नाही ते कसं? रातचं फफुटा खायला येतात रं. येऊ द्यात चल. ते दोघं पुन्हा पिंपळाखाली येऊन उभे राहिले. दादा पांदीच्या वरच्या अंगाला डोळे लावून उभा राहिला. तसा बाळू म्हणाला, दादा, काय टाईम झाला असल? कशाला पाहिजे तुला टाईम? नाही, अजून का येऊ नये म्हणून म्हणतो रं. आता येईलच की, येळ भरलीयाच की त्याची. येतोया तर काय नाही कोणाला दखल. काय लेका बोलतोयास? असं म्हणून दादा म्हणाला, भाल्याला फळ तर नीट लावलंयस का? हे बघ की. असं म्हणून त्याने भाला सबागती समोर धरला. चटक्यान माघारी होत त्याचा दादा म्हणाला, बाळ्या लेका, डोळा फोडत होतास की माझा. सूद उडाली का रं तुझी? मग ते दोघेही न बोलता बराच वेळ तसेच उभे राहिले. आता सगळीकडे सामसूम झालं होतं. नांगरलेल्या जमिनीवर आभाळाकडे बघत उतरण्या पडल्या होत्या. वारा थबकला होता आणि झाडाची पानंही हलत नव्हती. पांदीच्या वरच्या अंगाला उघडा बोडका माळ लांबवर पसरला होता. बाळू आणि त्याचा दादा तिकडे नजर लावून उभे होते. बाळू, ओ सावध राहा बरं का. हाय हाय, काळजी काळजी नको. आता त्याची वेळ आली बरं का. येऊ द्या की, भाला धरून समोर उभा हायच मी किम्या. लई येळ लावला नाही बघ. दंगा झाला म्हणजे वरच्या वस्तीला चाहूल लागायला येळ नाही ला म्हणनस. तर काय, गोमगाला करत बसून चालायचं नाही. कोण बघतंय नाही तवर सुटाय पाहिजे अन. थोडा वेळ गेला आणि मध्येच बाळू म्हणाला, दादा, त्या माळावर कोण दिसतंय का रे तुला? कुठं हाय कोण? नीट वाटना बघ की. कुठं रे कोण हाय? अरे ते का ते, हे बघ माझ्या डोळ्यानं. दादानं त्याच्या तोंडाजवळ तोंड नेऊन त्यानं दाखवलेल्या दिशेकडे नीट नजर लावून बघितलं आणि लांब होत तो हसून म्हणाला, बाळ्या, अरे ते माळावरचं आपट्याचं झाड आहे ना. काय लेका नजर तुझी. मग दादानं खिशातली तंबाखू काढून डाव्या हाताच्या तळव्यावर घेतली आणि पत्र्याच्या डबीतल्या अंगठ्याच्या नखानं चुना काढून घेऊन तो तंबाखू मळत राहिला. त्या माळवाटेकडे बघत तो दमान तंबाखू चोळू लागला. ती चोळता चोळता मध्येच थांबून त्यानं आपले डोळे बारीक केले आणि किलकिल्या डोळ्यांनी लांब पल्ल्यावर नजर फेकून त्यानं मळलेली तंबाखूची फकी तोंडात टाकली. तंबाखूचा बार भरल्यावर नजर तशीच लांबवर ठेवून तो आपल्या भावाला म्हणाला, बाळू, सायकल या लागलीया बरं का. पर दुसरं कोण नसलं नव्हं? लेका, काय तरी आडामोडा घालू नकोस. दुसरा कशाला मराय येतोय इकडं? आणि निघाला दुसरा तर सोड सोडला त्याला. नाही, आपली नावं बिवं द्यायचा रे. अरे खून पटली म्हणजे आडवं जायचं. पर ह्या अंधारात त्याला लांबनं वळखायचं कसं? त्या जांभळी पतूर गडी आल्याला वळकल का नाही सांग?
ह्या काळुकीनं काय सांगाय येतंय? म्या वळिकतो ती काळजी तुला का? त्या माळवाटेनं सायकलीचा दिवा जवळ येऊ लागला. सायकल हाणणारा तो गडी त्या अंधारातही अंधुक अंधुक दिसू लागला. डोक्यावरचा बुट्टीगत दिसणारा फेटा आणि अंगातली पैरण हळूहळू दिसू लागली. सायकल त्या जांभळीच्या झाडाला वळसा घालून पुढं आली आणि बाळू म्हणाला, दादा, सायकल जवळ आली. बाळू, चल हो पुढं. आडव्या सायकली लावून उभं राहू. पर नीट बघून तरी घे. अरे चल आडवा आधी. त्या माळवाटेनं येणारी सायकल पांदीला लागली. फुफाट्याचं चाक रुतून घसरू लागलं. तसा सायकलीचा वेग आत आला. उगा आपलं रॅव रॅव करीत गडी सायकल मारत होता. कुठं चाक घसरू नये, काटा लागू नये, ठोकर लागू नये म्हणून खाली वाटेकडे ध्यान देऊन तो पायडल हाणत होता. गाडी पिंपळाच्या झाडाखाली आली आणि आडव्या सायकली बघून त्या गड्याच्या पोटात एकाएकी खड्डा पडला. तवर सायकलीच्या प्रकाशात दोन दैत्यागत आसामी समोर उभ्या असलेल्या दिसल्या. भाल्याचं टोक आणि फरशीची धार तळपली. त्याचे डोळेच गपकन मिटले. हँडलवरचा हात सुटला. पायाखालचं पायडल निसटलं आणि फुफाट्यात चाक घसरून तो तोंडावरच खाली पडला. तो खाली कोसळला त्याबरोबर बाळूनं आणि त्याच्या दादानं धडाधड सायकली खाली टाकल्या आणि ते दोघेही त्याच्यावर तुटून पडले. कचाकच फरशी घुसत होती. लांबूनच बाळू भसाभस भाल्याने भोसकत उभा राहिला. तवर पांदीच्या वरच्या अंगानं कुत्री भुंकू लागली. कुत्र्यांचा आवाज ऐकून घामानं चिंब भिजून गेलेला बाळू सायकल हातात घेऊन दादाला म्हणाला, दादा, दादा, आता वेळ नगो, चल बघू, ती बघ वस्तीवरची कुत्री जागी झाली. असं म्हणून तो एकटाच कासराभर लांब जाऊन उभा राहिला. मग त्याच्या दादानंही गडबडीने खाली पडलेली सायकल उचलून घेतली आणि टांग मारून सीटवर बसत तो म्हणाला, बाळ्या, सूट लेका, असा बघता उभा राहू नको. ते दोघे पालथे पडून सायकली मारू लागले. तोंडानं हवा घेऊन ते पायंडल रेटत होते. लोहाराच्या भात्यागत त्यांची छाती सारखी वरखाली होत होती. त्या घाईत सायकली घसरत होत्या, गुडघे फुटत होते, पण त्यांची त्यांना शुद्ध नव्हती. दोघांच्या अंगातून घाम निथळत होता. पाठींना शर्ट चिकटले होते. घामाने गळा भिजला होता. छातीवरून धारा वाहत होत्या. नरडं वाळून येत होतं. अशातच एक लाळेचा घुटका गिळून बाळू म्हणाला, दादा, हान मर्दा सायकल जोरात हाण, नाहीतर पाठीवर गडी असायचं. दोघंही बेभान होऊन सायकली मारू लागले. त्या दोन्ही सायकली मळ्यातल्या त्यांच्या वस्तीवर आल्या तेव्हा चांद उगवला होता. त्यांचा चुलता खोपीबाहेरच बाजल्यावर चिलीम ओढत बसला होता. तो पोरांचीच वाट बघत होता. सायकलीचा आवाज होताच चिलीम तशीच हातात धरून तो तुरुतुरु पुढं गेला. मान हलवून खुणेनं विचारलं, काय गड्यांनो, माणूस पाडून आला का नुसतंच हात हलवत माघारी आला? बाळू आणि दादा दोघंही दमले होते. त्यांचे हात पाय भेंडाळून गेले होते. घामानं अंग थबथबलं होतं. धाप लागून त्यांना बोलता येत नव्हतं. तरीही ते दोघं चुलत्याच्या कानाला लागून कुजबुजले, तात्या, गडी निजवून आलो, खांडोळी करून टाकलात.
त्या दोघांच्या पाठीवर हात ठेवून त्याचा चुलता म्हणाला, शाब्बास गबरूंनो, नाव राखलं. आता ती हत्यारं हिरीत टाकून द्या आणि खळखळा हातपाय धुवून गडद हातावरून हातरून धरा आणि हे बघा, कुठं अंगावर रगातबिगात उडाला असल तर ती कापडं बी बदलून टाका जावा. असं म्हणून चुलता बाजल्यावर जाऊन बसला. त्यानं अंगावरून घोंगड्याची घोळ घेतली आणि चिलमीची तलप आली तशी आगपेटी पायाच्या बोटात धरून तो निवांतपणे काड्या ओढत राहिला. बाळूनं आणि त्याच्या दादानं हत्यारं कायमची विहिरीत टाकून दिली. खळाखळा अंग धुतलं, कापडं बदलली आणि आता बिनघोरी होऊन ते दोघंही विहिरीतून वर आले. चुलत्याच्या बाजल्यावर जाऊन बसून राहिले. कानाला लागून गोष्टी सुरू झाल्या. थबकून उभं राहिलेलं वारं आता हलू लागलं होतं. त्यात गारवा शिरला होता. अंगावर कापडाची ऊब बरी वाटत होती. मळ्यातला उसाचा फड डुलत होता. पानं सळसळत होती. झाडावरचे पिंगळे मधूनच बोलत होते. त्या पोरांचा चुलता म्हणाला, पोरांनो उठा, आता उजाडलं, एक झोप तरी घ्या जावा. मग ते दोघेही उठले. तसा दादा म्हणाला, बाळू लेका, सायकल अजून बाहेरच ठेवलीयास व्हय? घेतो की आत. असं म्हणून तो सायकलीकडे गेला आणि सायकलीचा हात लावून तिथंच पाय मोडल्यागत मटकन खाली बसला. बाळ्या, का रं, काय काय झालं रं? असं म्हणून त्याचा दादा घाईनं जवळ गेला. पण बाळू तोंड झाकून घेऊनच बसून राहिला. तो तोंड उघडेना. तसा बाजल्यावरचा चुलताही उठून लगबगीने पुढे गेला. ते दोघेही त्याला ढोसणून विचारू लागले. मग बाळूनं खाली बघूनच एक घुटका गिळला आणि अपराधी आवाजात तो म्हणाला, दादा लेका गावलो आपण. काय झालं रं? ही सायकल आपली नव्हं. आणि ते दोघं तिघंही त्या सायकलीकडे बघत तिथेच खाली बसून राहिले.